नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सततच्या रिमझिम पावसामुळे जत तालुक्यातील यंदाचा खरीप हंगाम धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. जत तालुक्यासह संपूर्ण परिसरामध्ये यावर्षी खरीप हंगामात शेतकऱ्याच्या आसमानी संकटाला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. जून जुलै महिन्यात पावसाने दगा दिल्याने खरीप पिकाच्या पेरण्या उशिरा झाल्या, तर ऑगस्ट सप्टेंबरपासून सुरू झालेल्या सततच्या पावसामुळे सध्या उभ्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होताना दिसत आहे. सुरुवातीला कोरड्या हवामानामुळे अनेक शेतकऱ्यांच्या पेरण्या अडकल्या होत्या, मात्र नंतर झालेल्या सलग मुसळधार पावसामुळे शेतामध्ये पाणी साचून राहिले. अनेक ठिकाणी शेती खरडून गेली. सततच्या पावसामुळे पिकांना सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे शेतीची वाढ सध्या खुंटलेली असून सध्या उडीद, तीळ, तूर आदी पिकावर रोगराईचा प्रादुर्भाव झालेला आहे. तूर पीक पिवळे पडून हातातून जात असल्याचे चित्र सर्वत्र निर्माण झालेले आहे. शेतकरी बांधवांना खरीप हंगाम हातातून निसटतो की काय अशी मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झालेली आहे. परतीच्या पावसाने शेतकऱ्यांच्या चिंतेत भर घातली असून सर्वसामान्य जनतेचे दैनंदिन जीवन देखील सध्या विस्कळीत झाले आहे. दरवर्षी नगदी पीक म्हणून सोयाबीन, उडीद तसेच तीळ या पिकाकडे मोठ्या अपेक्षेने शेतकरी बघतात. मात्र यावर्षी अतिवृष्टीमुळे या नगदी पिकांचे प्रचंड मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. यामुळे येणाऱ्या सण उत्सव काळात शेतकरी आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मजुरांची आर्थिक परिस्थिती गंभीर होण्याची भीती आहे. सततच्या पावसामुळे पिकांना सूर्यप्रकाश न मिळाल्याने सध्या वाढ खुंटलेली असून सोयाबीन, उडीद, तूर आदी पिकावर रोगराईचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे. तूर पीक पिवळे पडून हातातून जात असल्याचे चित्र अनेक ठिकाणी दिसत येत आहे. शेतकरी बांधवाचा खरीप हंगाम हातातून निसटतो की काय अशी भीती सध्या मोठ्या प्रमाणात जत तालुक्यातील अनेक गावागावात निर्माण झालेली आहे. शासनाने तातडीने नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी. शेतकऱ्याचा सातबारा कोरा करून त्यांना आर्थिक बळ द्यावे. मदतीचा हात देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. सध्याच्या परिस्थितीमुळे शेतकरी बांधव हतबल झाले असून खरीप हंगामातील पिकांच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांचे भविष्य धोक्यात आलेले आहे. त्यामुळे जत तालुक्यातील कृषी विभागाने मोठ्या प्रमाणात कृषी पंचनामे करण्याची गरज आहे. सध्याची परिस्थिती बघितलं तर बिळूर असेल, खोजनवाडी असेल, उमराणी असेल, तसेच पूर्व भागातील अनेक गावातील तूर पिके हातची जाण्याची शक्यता निर्माण झाली असून एकंदरीत या रिमझिम पावसामुळे मात्र जत तालुक्यातील पुन्हा एकदा खरीप हंगाम धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app And never miss another update.